नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या संदर्भात एक महत्वाचा असा नवीन अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की पीक विम्याचा नवीन अपडेट आलेला आहे आणि शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वाटपाचा अपडेट ऐकण्यासाठी उत्सुक आहेत. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण राज्यातल्या संपूर्ण जिल्ह्याचं पीक विम्याचं वाटपाचा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या जिल्ह्यामध्ये कधीपासून याचबरोबर कोण्या पिकासाठी वाटप होणार, याचबरोबर क्लेमचं कॅल्क्युलेशन समजा कुठपर्यंत आलेलं आहे, या संपूर्ण व्हिडिओ व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सावंतकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस पीक विमा वाटप पहिला जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील पाच लाख बत्तीस हजार शेतकऱ्यांना दोनशे साठ कोटी रुपयाचा पीक विमा अखेर मंजूर करण्यात आलेला आहे. एकंदरीत संपूर्ण धाराशिव जिल्ह्यामध्ये अपडेट बघण्याचा प्रयत्न करूया. नैसर्गिक आपत्ती अंतर्गत किती दाखल, एकंदरीत नैसर्गिक आपत्ती अंतर्गत पाच लाख एकोणपन्नास हजार शेतकऱ्यांचे पूर्वसूचना दाखल झालेल्या आहेत आणि याच्यामधील म्हणजे पाच लाख एकोणपन्नास हजार शेतकऱ्यांच्या क्लेम पैकी सोयाबीनसाठी चार लाख सत्तर हजार अधिसूचना आलेल्या होत्या. याच्यामध्ये पीक विमा कंपनी असेल, जिल्हास्तरीय समिती असेल, यांच्या माध्यमातून पीक विमा कॅल्क्युलेशन सध्या पूर्ण झालेलं आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये आणि एकंदरीत सहा हजार दोनशे <clears throat> सहा हजार दोनशे ते सहा हजार पाचशे रुपये हेक्टर पर्यंत कॅल्क्युलेशन पूर्ण झालेलं आहे आणि एकूण दोनशे साठ कोटी रुपयाचा पीक विमा धाराशिव जिल्ह्यामध्ये मंजूर करण्यात आलेला आहे आणि हा संपूर्ण डाटा कृषी विभागाला सादर करण्यात आलेला आहे धाराशिव जिल्ह्याचा. याचबरोबर मित्रांनो, आता धाराशिव जिल्ह्याप्रमाणेच आता इतरही जिल्ह्याचे कॅल्क्युलेशन करण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे आणि येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये संपूर्ण जिल्ह्याचं क्लेमचं कॅल्क्युलेशन किंवा त्या जिल्ह्याचं पीक विमा वाटप किती करायचं ते संपूर्ण कॅल्क्युलेशन पूर्ण होऊन त्या त्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप संपूर्ण अपडेट ठरेल आणि त्यानुसार कृषी विभागाला डाटा देऊन संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप होईल. अशा संदर्भातलं पीक विम्याचं वाटप अपडेट वाटपा संदर्भातलं अपडेट आहे. आतापर्यंत आपण जर पाहिलं तर परभणी जिल्ह्याला सातशे कोटी रुपयापेक्षा जास्त पीक विमा मंजूर झालेला आहे, सॉरी चारशे कोटी रुपयापेक्षा जास्त पीक विमा मंजूर झालेला आहे आणि सात लाखापेक्षा जास्त शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर आपण जर पाहिलं तर अग्रिमसाठी हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास दीडशे कोटी रुपयापेक्षा जास्त पीक विमा तीन लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना मंजूर झालेला आहे. याचबरोबर नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पाचशे कोटी रुपयापेक्षा जास्त पीक विमा नांदेडमध्ये मंजूर झालेला आहे. याचबरोबर सोबतच्या आपण जर पाहिलं तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा तीनशे प्लस कोटी रुपयाचा पीक विमा यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा मंजूर झालेला आहे. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमनुसार दोनशे वीस कोटी रुपयापेक्षा जास्त निधी यवतमाळ सॉरी जालना जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये क्लेमचं कॅल्क्युलेशन आता विमा कंपनी जिल्हास्तरीय विमा कंपनीच्या माध्यमातून क्लेमचं कॅल्क्युलेशन सध्या सुरू आहे. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा दहा लाख शेतकऱ्यांचं क्लेमचं कॅल्क्युलेशन सुरू आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर धाराशिव जिल्ह्याचं तर ऑलरेडी क्लेमचं कॅल्क्युलेशन पूर्ण झालेलंच आहे. याचबरोबर मराठवाड्यातला जे काही जिल्हे आहेत त्या सर्व जिल्ह्यांचं क्लेमचं कॅल्क्युलेशन सध्या युद्ध पातळीवर मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. आता याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर अमरावती असेल, याचबरोबर अकोला असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल, याही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये क्लेमचं कॅल्क्युलेशन आता त्या त्या विमा कंपनीच्या माध्यमातून त्या त्या जिल्ह्यामध्ये जिल्हास्तरीय पीक विमा समितीच्या माध्यमातून आणि पीक विमा कंपनीच्या माध्यमातून माध्यमातून क्लेमचं कॅल्क्युलेशन सध्या सुरू आहे. आणि क्लेमचं कॅल्क्युलेशन हे फेब्रुवारी महिन्याच्या तिसऱ्या किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे आणि फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये या पीक विम्याचं वाटप होणं अपेक्षित आहे. अशा संदर्भातल्या पीक विम्याच्या वाटपा संदर्भातलं एक मित्रांनो नवीन अपडेट आहे आणि हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.